जाऊ दे, पुरं पासू दे.
पुरं पासू दे. चौक गेटले.
हॅलो रे.
हा अलग आहे आपू चालू करून बाटा.
अबे खेमे.
हे सेल्फी स्टँड कसं आहे थोडंसं ब्लॉगिंगसाठी थोडं बरं वाटते ना.
होणार ना होय, तसंच राहते ते.
लाल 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 बिया असणार
कसं राहू मी सांग ना.
कसं?
असं ऐकायचं थोडंसं. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या हवा व्लॉगमध्ये. दोस्त कसे तुम्ही सर्व ठीक असाल, मस्त असाल दोस्त. आता आजच्या व्लॉग सुरुवात करूनच करताना आता टाईम उडाला आहे, सकाळचे वाजणार आहे 8:30. दोस्त आज आहे 10 तारीख आणि आज आहे मतलब 7 तारखेला सप्ताह बसला होता आणि 12 तारखेला लाईव्ह होणार आहे गावाची. तर तुम्हाला कॅलेंडरमध्ये दाखवतो किती दिवस झाले. तर मंडळी तुम्ही बघू शकता की 7 किती तारखेला बसला होता, 6 तारखेला. 6 1 2 3 4 5 दिवस झाले दोस्त मंडळी. तर 12 तारखेला हनुमान जन्मोत्सव, तर 12 तारखेला लाईव्ह होते माझ्या गावामध्ये. आणि आज आहे 10 तारीख आणि आज मला कॉलेजला सुट्टी आहे. भगवान महावीर जन्म कल्याणं. हे बघा मंडळी, हे आहे सेल्फी स्टँड. ते याला थोडंसं मी कापलं, कापून सगळ्यांचे वरचे रबड होता का नाही त्याला फिट केला आणि टेप बुडून घेतला. पण ह्या हातातून टेप नाही का थोडा स्लिप मारते. हे सेल्फी स्टँड कसं आहे थोडंसं ब्लॉगिंगसाठी थोडं बरं वाटते ना मंडळी, कसं आहे. आणि इथून जो नट दिला यांना टाईट पण होते, काय कधी कधी खालती येऊन जाते, कधी कधी वर चालला जाते, म्हणून आणि याला थोडा टाईट मारणं पडते. आणि जे मतलब हात हे लंब नाही होऊ शकत सेल्फी स्टँड, याला मी अर्ध्यातून तोडलं होत होता. तर बघू शकता कसा आहे, तर एक नंबर आहे ना, काम चालव. तर मंडळी आता टाईम उडाला आहे 12 वाजले दुपारचे आणि आता थोडंसं झोपून घेतली होती, मग आता उठलो ना अंगपासून ब्लॉग घेऊन जात असतो. तर आजची दुपारची पंगत आहे विष्णू भाऊच्या इथं. तर आता चाललो मी पंक्तीमध्ये जेवण करायला, मग आपला टाईम होऊनच जाते ड्युटीवर जायचा. आणि मंडळी तपन पहा किती तेज झाला आहे, बाहेर निघता बरोबर माझं दर्जा उभं झालं असं चमकते डोळ्यावर तपन.
विष्णू आज पाणी येते.
तर मंडळी आता आलो मी जेवण करून, संत पंगत होती गावामध्ये विष्णुभाऊच्या इथं. तर आता जेवण करून आलो ना, दोन पंक्ती वाढले मी. हिनं आणलं तिथे एक झाड होतं, जिथं पंगत होती का नाही तिथे एक झाड होतं, तिने आणलं नार आणि पंगे एक कच्चा नार थांबलेली आहे.
होणार ना होय, तसंच राहते ते.
लाल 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 बिया असणार
कसं राहू मी सांग ना.
कसं?
असं ऐकायचं थोडंसं. आणि हिनं पावसून चिरलं पंगे, पावसाचे करा करा मोठल्या त्या दोन्ही साईडले तुम्ही बघू शकत असतो.
ए ए मग पल्लू असं पकड एक जण.
चांगलं म्हणजे तुला खाले हो का एक मी कंपाऊंड एखादा दाना कसा वाटते तर
हा. चांगलं लागते.
खडं चांगली म्हणलं पाहते पहिले.
हां
त्याच्या पुढे बसते देवा.
एक नंबर लागत आहे समजली, सेम लागत आहे.
काय अजून लागून?
लालवाले जे लालवाले राहते ना दाणे थोडंसं फिकट लागते, हे चांगलं लागत पण एक नंबर लागत आहे.
तुमचं म्हणजे
सेम मंडळी एक नंबर लागत आहे येणार ते दाणे. हे कामिनी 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 इकडे बाय पाय, इकडे चष्मा खराब नको करू, त्याच्या मोर्शी उमट मी सांगला होतच ऐकत मला इकडे पाहता का.
घे, घे.
अय कामिनी हे है कामिनी
कामिनी कामिनी.
ते कामणी काऊन देवचा मोबाईल छेना ठेवला.
कामिनी.
पाणी किती सारा कचरा कटवला ना हिड्डी ना किती तू ह्या आहे वा एवढा कचरा काय केला दोस्त पाहून घ्या. हे भाई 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 नटखट आहे.
इथं काय लहान लावलं मग तू ना?
खा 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 खा
हा?
ना.
म्हण.
हे इसने पाठवशील तू आता.
तर मंडळी, आता टाईम मंडळाला आहे 2 वाजून राहिले आहे. नाही, 2 नाही, 3 वाजून राहिले आहे मंडळी. तर आता आपला टाईम झाला आहे कामावर जायचा. तर आता मी चाललो कामावर. गरमी बी बद्दा होऊन राहिली. चल ना तिकडं, कोणा संग आला तर माहीत नाही. चल.
कहाँ जाना है तो?
कहाँ जाऊँगा?
हो गया क्या मार के?
अभी एक टैंकर मारना उधर पे।
किधर?
उधर मारना।
उधर नदी तरफ।
मंगल.
वो साइड टायर पे खड़ा हो।
हाँ, उसे टायर पकड़ हो जा.
वो साइड।
मार मंगल, ले जोर लगा के हैया. मंगल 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 मंगल. अरे दोनों दोनों पैर लगा वहाँ पे, मैं जैसे लगा थे वैसे. मंगल मंगल, दोनों पैर लगाना. अरे उसी से जब जब प्रप प्रप होता है.
हो गया ना.
मंगल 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 मंगल. मस्त नवीन पट्टी लावली इथं, बिलकुल टाईट. आणि याच्यामध्ये ऑइल टाकलं होतं. हे पुरं मतलब हात फिसरे मारायचा वक्ती. या पाईप लगेच लंबा आहे. हे खराब झाला आणि हा वाल बी खराब झाला.
वेळ जाऊ दे, पुरं पासू दे तवा काही जाऊ दे.
पुरं पास होऊ दे, चौक एक दे तिले.
हॅलो रे.
हा, अलग आहे. आपू चालू करून पाहता.
अबे खेमे.
हा हो, बसून राजो. एका दमान चालू होते गाडी चालली.
हा.
चालू कर ना. अरे, झाली गोष्ट आहे का? हां हां, झाली ती.
हो ते.
आणि पेट्रोल टाक, आणि पेट्रोल तुमच्या.
ऐकलेले का ते गेले संसदले सिमसिम.
खोलू गया सिम सिम पाका दरवाजा खोलू गया सिम सिम.
होय.
आता बॅटरीचे काय घेऊन असं कार्बोरेटर
बरोबर जमत.
काय आलं त्याच्यात? टाटा कंपनीची बॅटरी चांगली आहे ना.
बाप्पा.
कोणा पाहिजे होता आता, पण आहे नाही.
जुनी गाडी ना.
काडिंग खोल, काडी खोल, काडिंग खोल.
राजू गाडीत आहे का?
का?
ड्रीम युगा.
हा हा बाईक तिथला खोलून नाही पाहिलं कधी.
यायच्या गाड्याचे प्लग खोलणं बी पाप आहे
खोलत बी नाही ते होतही नाही काहीच नाही.
आणि खोलणंही पाप आहे यायच्या नवीन गाड्याचं, कारण की ते बसतच नाही आपल्या हातानं. चाल दे भाऊ, पाणी मारू दे. आज पाणी मारा दुसरा चोपते आला एक. कैलास भाऊची गाडी चालणं होणार का सांगा ना यार. तो किक मारू मारू हैराण होऊन गेला. तर मंडळी, आता वाजले आहे 7, 7:30 आणि हरिपाठ चालू आहे गावामध्ये. तर आता मी चाललो जेवण करायला, कारण की आज मी डब्बा नाही नेला होता. हा संताची पंगत आहे तर संध्याकाळची म्हणून आहे. आणि मा संग आला मा डॉगी, मा डॉगी नाही आहे कोठ्याच्या डॉगी.
आज पता नाही कसं हे भटकलं इकडं तर, नाही तर हे कधी इकडं येत नाही. पता नाही हे खाण्यापिण्याच्या यानं या एकटं राहते म्हणून सनी इकडं भटकून जाते ना. अंधाराच्या तर कारा कारा दिसते म्हणून रातच्यानी ब्लॉगमध्ये. आणि आणि मंडळी, तुम्हाला ऐकू येत असन, आता हरिपाठ चालू आहे. तर चल रे बाबू, तू बज्जे पंक्तीमध्ये खाले, चल पुढे पुढे चल मावल्या. लोक बसायच्या पहिलेच पंगत वाढून घेतली पहिले. तर मंडळी, आता आलो आहे मी मला कामावर आणि इथं एकटंच आहे मी आता. जेवण करून आलो तर. आणि हे पाहून घ्या, इथंच आहे मापासी ह्या डॉगी मातपासी चालला नाही काही नाही. हा कोठ्यावरचा डॉगी मावल्यावाल्या मावारा पाचच्या कोठ्यावरचा एक याचा जोड जो होता मेल, तो मरणं पावला. आता हे फिमेल आहे. आता इकडे तिकडे भटकत राहते गरमीच्या आहे ना. काय होणार बे. आता मी जेवण करायला गेलो होतो तेव्हा मागं मागं यायला नेलं होतं मी ना, पण हे मागं मागं आलं आणि मंदिरापासून सैनिक गायब झाले एकदमसे. मी सोचलं होतं का याला घरी येऊन दोन पोळ्या टाकी म्हटलं, पण हे आलंच नाही. आता बिचारा उपाशी आहे.